जय जो मित्रांनो मी दीपक कदम एस एम एस महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि महाराष्ट्रामधील सर्वात जास्त चर्चेला जाणाऱ्या विषयावर माहिती मिळूयात तो विषय म्हणजे मनोज दादा जरांगे दारा पाटील हे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी विधानसभेला उमेदवार देणार आहेत काय आज महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यात आणि प्रत्येकच विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये हीच गोष्ट गाव चावडीवर प्रत्येक ठिकाणी चर्चे जात आहे आता विधानसभेच्या आचारसंहितेसाठी फार फार दोन तर दोन अडीच महिन्याची कालावधी शिल्लक असून यानंतर विधानसभेचं बिगुल वाजणार आहे मग झरांगी पाटीलांनी जर उमेदवार दिली तर मग सगळीकडे मराठा समाज जरांगे पाटिलांच्याच मागे जाणार आणि मग इतर सगळेच राजकीय पक्ष मागे पडू शकतात अशीही चर्चा बऱ्याच गावामध्ये आणि बऱ्याच तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहे परंतु खरंच मनोजदादा या ठिकाणी उमेदवार देणार आहेत का प्रॅक्टिकली गोष्टी काय आहेत ह्या सुद्धा बघणं महत्वाचं आहे जर या सर्व ठिकाणी उमेदवार द्यायचे असतील आणि एकाच नेतृत्वात द्यायचे असतील तर त्यासाठी काही बेसिक गोष्टी आवश्यक असतात त्याची माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट अशी की यासाठी तुम्हाला एक अधिकृत राजकीय पक्ष लागतो मनोज असा एखादा अधिकृत राजकीय पक्ष निवडणूक आयोगाकडे रजिस्टर केला आहे का मा, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो आजपर्यंत अशी कुठलीही माहिती मीडियावर किंवा प्रसिद्धी माध्यमातून वृत्तपत्रातून आपल्याला मिळाली नाही मग अधिकृत राजकीय पक्ष नसेल तर आपल्याला सर्वच्या सर्व विधानसभा लढवता येत नाहीत का त्याचंही उत्तर आहे मित्रांनो की असं अधिकृत राजकीय पक्ष नसताना सुद्धा अपक्ष म्हणून आपल्याला सर्वच्या सर्व विधानसभा मतदारसंघ लढवता येतात म्हणून एखादा अधिकृत राजकीय पक्ष हाताशी नसणे हे न लढवण्यासाठी योग्य कारण होऊ शकत नाही यानंतर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न येतो की एवढ्या ठिकाणी जर तुम्हाला विधानसभेला उमेदवार द्यायचे आहेत तर त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असते एवढा निधी, निधी कुठून येणार तर त्याचंही उत्तर मित्रांनो असं आहे की आज मनोज दादा जरांगे पाटील ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यात ज्या तालुक्यामध्ये जातात त्या ठिकाणचे सर्व समाज बांधव त्यामध्ये अठरा पगड जातीमध्ये सर्व समाज बांधव त्यांच्या स्वागतासाठी व त्यांच्या सभेच्या रॅलीचा खर्च उचलत असतात त्यामुळे निधी नसणे हाही काही फार मोठा प्रश्न नाही अजून एक महत्त्वाची गोष्ट आवश्यक असते की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये सरासरी सहाशे ते आठशे मतदान केंद्र असतात मित्रांनो मतदान केंद्र ह्यासाठी सांगतोय तुम्हाला की या प्रत्येक मतदान केंद्रावर उमेदवाराचे किंवा पक्षाचे अधिकृत मतदान प्रतिनिधी किंवा उमेदवार प्रतिनिधी लागतात आणि मग ह्याची तयारी झालेली आहे का तर आजपर्यंत अशी तयारी झालेली नाही परंतु तुम्हाला यामध्ये अजून एक गंमत सांगतो की मनोज दादाच्या एका इशाऱ्यावर लाखो आणि कोट्यावधी तरुण एका दिवसामध्ये अंतर्वालित येऊ शकतात किंवा रस्त्यावर उतरू शकतात किंवा रस्ता रोको करू शकतात वाटेल ते करू शकतात त्यासाठी प्रत्येक मतदार केंद्रावर उमेदवारांसाठी प्रतिनिधी देणं फार मोठी गोष्ट राहिलेली नाही यानंतरचा महत्वाचा आणि कळीचा मुद्दा असा आहे की उमेदवाराची निवड कशी करायची आहे कारण आपण बघतोय की प्रत्येकच विधानसभा मतदारसंघामध्ये भावी आमदारांची संख्या फार वाढत चाललेली आहे मनोजदादा काय सांगतात की मी अठरा पगड जातीला सोबत घेऊन उमेदवार देण्याची वेळ आली तर देईन परंतु परिस्थिती अशी आहे की फक्त मराठा समाजातूनच दहा ते वीस भावी आमदारांची संख्या झालेली आहे मग याच्यापैकी योग्य उमेदवार एकच कसा निवडायचा तर त्याचही त्यासाठी तर त्यासाठी काही टीम वगैरे आहे का जसं की एखादा राजकीय पक्ष आपल्या उमेदवाराची निवड कशी करतो एक शाखा प्रमुख तालुका प्रमुख जिल्हा प्रमुख त्याच्यानंतर विभागातला एखादा प्रमुख त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रभारी मग पक्षप्रमुख अशा सर्वांच्या विचाराने तो उमेदवाराची निवड करत असतो मग इथं तशी व्यवस्था आहे का नाही परंतु इथं अजून एक गोष्ट महत्वाची आहे की इथं मनोज दादाकडे होल अँड सोल पॉवर असल्यामुळे तो जो उमेदवार म्हणतील ती सगळी जनता मान्य करणार आहे आणि त्यांनी एखाद्या दगडाला जरी चेंदूर लावला तर त्याला देव करण्याची ताकद सर्व समाज बांधवांनी मनोजदा दिलेली आहे आणि इथं मनोजदादा जरांगी पाटील जे म्हणतील तेच ग्राउंड लेवलचे मतदार आणि समाज बांधव ऐकणार आहेत त्यामुळं हाही काही अडथळा येऊ शकत नाही जर खरंच उमेदवार द्यायचे असतील तर यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निवडणूक लढवत असताना स्टार प्रचारकाची फार महत्त्वाची भूमिका असते जनता जनतेला एकत्रित करण्यासाठी गर्दी जमवण्यासाठी विविध राजकीय पक्षांना स्टार प्रचारक किंवा मग एखादा प्रसिद्ध व्यक्तिमत्व एखादा लाडका नेता तुम्हाला त्या ठिकाणी आणावा लागतो त्याच्याकडे पाहून गर्दी जमते कधी कधी तर चित्रपटामधील अभिनेते सुद्धा गर्दी जमवण्यासाठी विविध राजकीय पक्ष आणत असतात आपल्याकडे एखादा स्टार प्रचारक आहे का याचं उत्तर असं आहे मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात मोठा स्टार प्रचारक जर कोण असेल तर आज ते आहेत म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या सभेसाठी लाखो कोट्यावधी माणसं जमत आहेत त्यामुळं स्टार प्रचारकाचा किंवा गर्दी जमवण्याचाही प्रश्न नाही आणि त्याला प्रसिद्धी देण्याचाही प्रश्न नाही कारण प्रसिद्धीसाठी मनोज दादानी अगोदर सांगितलं आहे की मीडियावर कमी अदक दाखवल्या जाईल पण आता काय करायचं मीडिया आपल्या हातामध्ये घ्यायचा म्हणजेच व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही प्रचार करू शकता त्यामुळं प्रसिद्धीचाही प्रश्न राहिला नाही स्टार प्रचारकाचाही प्रश्न राहिला नाही आदरणीय मनोदा सांगे पाटील आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे जादूगार झालेले आहेत आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला त्यांनी संमोहित केला असून जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यामध्ये ते कुशल आहेत त्यामुळं ते जो निर्णय घेतील तो विचारपूर्वक असेल आणि त्यांचा योग्यच निर्णय असेल ज्या ठिकाणी सर्वसामान्य मराठा बांधवांची विचारशक्ती संपते त्या ठिकाणी मनोज विचारशक्ती सुरू होते त्यामुळे त्यांच्या निर्णय क्षमतेविषयी शंका उपस्थित करण्याचं काही कारणच नाही ते जो काही निर्णय घेतील ती योग्यच घेतील आणि त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो निर्णय योग्य ठरवण्याची जबाबदारी महाराष्ट्रातील सकल मराठा समाज अखंड मराठा समाजाने घेतलेली आहे त्यामुळे समाजाचा फायदाच होणार आहे आणि या, या ठिकाणी सर्वसामान्य मराठा बांधव व जनतेच्या असं लक्षात आलेलं आहे की हे सर्व राजकारणी आपापल्या पक्षाशी एकनिष्ठ आहेत समाजाचं गोरगरीब जनतेचं गरजवंताचं कोणीही नाही मराठा समाजाचा विचार करायचा झाला मराठा समाजावरील हा अन्याय दूर करणारी एकमेव आदरणीय पाटील आहेत आणि म्हणूनच ही जनता हा मराठा समाज आदरणीय दादांच्या पाठीमागे एवढ्या मोठ्या शक्तीने एकवटली आहे मराठा आरक्षणाविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी एस एम एस महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद मराठा आरक्षणाविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी एस एम एस महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा मराठा आरक्षणाविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी एस एम एस महाराष्ट्र चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद